NAGPUR शहरात एटीएम फोडून तब्बल आठ लाख रुपयांची चोरी करणाऱ्या गुन्हेगाराला अखेर अटक करण्यात पोलिसांना यश आलंय. जरीपटका पोलीस स्टेशनच्या हद्दीत घडलेल्या या प्रकारानंतर नागपूर पोलिसांनी साडेतीनशेहून अधिक सीसीटीव्ही फुटेज तपासून आरोपीला अटक केली आहे. चार सप्टेंबर रोजी नागपूरच्या जरीपटका पोलीस स्टेशन हद्दीत स्टेट बँक ऑफ इंडियाचे एटीएम फोडून आठ लाख बारा हजार रुपयांची रक्कम लंपास करण्यात आली होती. आरोपीनं रात्रीच्या सुमारास एटीएममध्ये प्रवेश करत गॅस कटरच्या साहाय्यानं मशीन फोडलं आणि रोख रक्कम घेऊन फरार झाला. या घटनेनंतर नागपूर पोलिसांनी परिसरातील जवळपास तीनशे पन्नास सीसीटीव्ही फुटेज तपासले आणि काही तासांच्या अथक प्रयत्नानंतर आरोपीला अटक करण्यात यश आले. पोलिसांनी अटक केलेल्या आरोपीचं नाव आहे खुर्शीद अहमद. तो मूळचा उत्तर प्रदेशातील असून महाराष्ट्रात त्याच्यावर तब्बल पंचवीस गुन्हे दाखल आहेत. खुर्शीदनं चार साथीदारांसोबत मिळून ही चोरी केल्याची कबुली दिली असून त्याला अन्य सहकार्यांचा शोध सुरू आहे. आरोपीवर यापूर्वी देखील अनेक गंभीर गुन्हे दाखल आहेत. आमच्या पथकानं तांत्रिक विश्लेषण आणि माहितीच्या आधारे त्याला अटक केली असून उर्वरित आरोपींचा शोध सुरू आहे. नागपूर पोलिसांच्या तात्काळ कारवाईमुळे मोठी रक्कम लंपास करणारा सराईत आरोपी अखेर गजाआड झालाय. उर्वरित साथीदारांपर्यंत पोहोचण्यासाठी पोलीस तपास अधिक गतीनं सुरू आहे. या घटनेचा पुढील तपास आमच्या आगामी बुलेटिनमध्ये. आपला विदर्भ लाईव्ह, ब्युरो रिपोर्ट, नागपूर.
आपल्याकडे अ, जरीपटका पोलीस स्टेशन, अ, परिमंडळ क्रमांक पाच, नागपूर शहर येथे चार तारखेला चार नऊ दोन हजार पंचवीस रोजी एक A T M machine, A T M debit machine असतं, त्याचे गॅस कटरच्या साहाय्याने अ, चोरीचा प्रकार आपल्याला समजला होता सकाळच्या वेळेस. आणि ही जी चोरी आहे ही रात्री अडीच वाजेच्या दरम्यान झालेली आहे चार तारखेला. त्यानंतर आपल्या जरीपटका पोलीस स्टेशनमधील अ, तपास पथक, A C P Jaripatka division आणि senior P I Jaripatka police station अ, यांनी तात्काळ तपास पथकाला रवाना करून पुढच्या जे तपास होते त्याच्यामध्ये मुख्यत्वे करून जो टेक्निकल स्वरूपाचा तपास होता, ज्यामध्ये आपण तीनशे पन्नासपेक्षा जास्त C C T V camera check केलेले आहेत. कारण रात्रीच्या वेळेस ती एक व्हाईट कलरची स्विफ्ट कार आपल्याला दिसत आहे, त्याच्यामधून हे आरोपी उतरताना दिसत होते. तर ते बॅक ट्रॅकिंग म्हणजे कुठून सुरू झाले होते आणि ही चोरीचा प्रकार झाल्यानंतर कुठे गेले, असं दोघं बाजूला आपण जवळपास तीनशे पन्नासपेक्षा जास्त सी सी टी व्ही कॅमेराचं अवलोकन केलेलं आहे. सोबतच डंप डेटा जो आहे की त्यांचे कुठे कॉल्स झाले असतील का त्याचं देखील अवलोकन केलं आणि त्याच्या साहाय्याने आपण जो याच्यातला एक मुख्य आरोपी होता की जो रेकी करण्यामध्ये आणि प्लॅनिंग करण्यामध्ये सक्रिय होता, त्याला आपण छत्तीस तासाच्या आत अ, जरीपटका पोलीस स्टेशनच्या टीमने ताब्यात घेतलेला आहे आणि त्याला ताब्यात घेतल्यानंतर आपल्याला असं लक्षात आलेलं आहे की त्या आरोपीवर इथून मागे देखील अ, गुन्हे दाखल झालेले आहेत. मुंबई आणि आजूबाजूच्या परिसरामध्ये त्याच्यावर पंचवीस गुन्हे आपल्याला मिळून आलेले आहेत आणि हे सर्व गुन्हे मालमत्तेच्या संबंधितच आहेत. चोरी असेल, घरफोडी असेल, वाहन चोरी असेल, या प्रकारचे आहेत. आणि ह्या आरोपीकडून आपल्याला एक सतरा हजार चारशे रुपये देखील आपण याच्याकडनं रिकवर केलेले आहेत. आणि जे आपण बँकेसोबत, म्हणजे जी थर्ड पार्टी एजन्सी आहे जी कॅश रिफिलिंगचं काम करते, त्यांच्यासोबत क्रॉस चेक केला असता की हे ते त्यातीलच पैसे आहेत हे देखील कन्फर्म झालेलं आहे. या एकंदरीत या चोरीमध्ये आठ लाख बारा हजार चारशे रुपयाचा मुद्देमाल गेलेला आहे. त्यापैकी सतरा हजार चारशे रुपये आपण हस्तगत केलेले आहेत. सोबतच इतर जे चार लोक होते त्यांचे नाव देखील आपण निष्पन्न केलेले आहेत आणि ते चार लोकांसाठी आपल्या टीम ऑलरेडी रवाना झालेले आहेत. लवकरात लवकर त्यांना देखील आपण ताब्यात घेणार आहोत.